भाव आपला मामी भाऊ.
मग बाहेर जा किती
आम्ही भाऊ. आपलं मामा इथे का नाही सगळं? ते आपले मामे भाऊ. काय चुकीचं नाही, चुकीचं नाही.
सत्तावीस अठ्ठावीसशे.
आपण तो बघितलेलं किती झाला होता? तो म्हटला तीन तीन नऊशे सांगितलं ना?
नायट्रो चार हजार.
न्यू बॅलन्स चालत होता.
होय, दादा अठ्ठावीसशे.
नायट्रो. कोणाचा? परत अजून एक नवीन घेणार आहे.
होय. काय चाळीस हजार पेन्शन किंवा काय नाही.
इलायची इलायची घेणार आहे.
आम्ही घरी मागीला आमचं वेगळं आहे.
नाही नाही, बूट काय होतं अरे? तो बूट लॉंगला चालू ना.
लॉंगला चाललं ना. त्या दिवशी व्हिडिओ पाठवली, दहा किलोमीटर लॉंगला चाललं.
सकाळी. अरे मला चालत नाही.
तुला पैसे वाले ओम आहे, ओम इकडे, ओम आहे, ओम याला इकडे कार्बन प्लेट दाखव. पण ती ओरिजिनल नसते. दाखव रे तुझी. त्या एकाने बूट फाडून दाखवलं व्हिडिओ मध्ये. नकली आहे तो म्हणा, नकली कागद आहे म्हणला, प्लास्टिकचा कागद आहे. वाच त्या राशी वाजवलं. अरे जी बघ कसली कठीण आहे. एक किती रंग पाहिजे इकडे?
सांगते मी तुम्हाला.
गावाला आहे, गावाला.
तिकडून जाईल अख्खा पत्रा ठेवले.
हे यांचं प्रॅक्टिस चालू आहे ना पोरांचं, तिकडं आलोय.
कुठनं?
का पळायला जाणार आहे रे?
नाही नाही, इथनं येणार अर्ध्यात.
हम्म, होय होय. गोट्या इकडे शूटिंग करतो. फोटोग्राफर आहे गोट्या. तर फोटो एक कॅमेरा घे आता. आणि दादा शाळा सोडून सोडून दे आपले दादा, फोटोग्राफीत कर आपला. अरे काय म्हणतो, आपल्या शाळेत तर काही शिकायचं नाही आपलं. हम्म? मस्तपैकी फोटो घ्यायचा, एक कॅमेरा घ्यायचा मस्तपैकी. करणार फोटोग्राफी, त्याचा पण क्लास असते ती काय?
करायची क्लास.
हो, बिना क्लास होय सगळं. हो, यो फोटोग्राफर, सिनेमॅटिक फोटोग्राफर. ओके.
कोण बघतंय?
श्रेयस आहे.
कोण बघतंय?
श्रेयस कुंभार.
कोण बघतंय?
युट्यूबर आहे.
कोण बघतंय?
आर्यन आहे, आर्यन.
श्रेयस श्रेयस कुंभार आहे ते सिनेमॅटिक फोटोग्राफर. तर ऑर्डरप्रमाणे सिनेमॅटिक व्हिडिओ तयार करून मिळेल. हे बघा, <laughs> आहे ना गोट्या? ज्यांना पण सिनेमॅटिक फोटोची गरज आहे तर नंबर देईन मी यांचा.
व्हिडिओ
गोट्या, तुझा नंबर काय?
नंबर नाही, आयडिया की.
I D आहे, I D सांगा इंस्टाची.
सिनेमॅटिक अठरा एकवीस.
तुम्हाला जर सिनेमॅटिक फोटोग्राफर पाय म्हणजे व्हिडिओ पाहिजे असेल तर सिनेमॅटिक अठरा एकवीस या इन्स्टाच्या पेजला फॉलो करा आणि तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ बनवून मिळेल. हो, सिनेमॅटिक I D आहे तिचा, तर तुम्ही त्या सिनेमॅटिक I डीवर जाऊन बघू शकता. ऑर्डरप्रमाणे घेतली जाईल. सिनेमॅटिक किती?
अठरा एकवीस.
सिनेमॅटिक अठरा एकवीस असं इन्स्टाच्या आय डीचं नाव आहे. ए हस हसता गेला का? बरं बरं, तुम्हाला हे बघा, ते एकदा इन्स्टाच्या आय डीवर जाऊन तुम्ही व्हिडिओ पण चेक करू शकता. व्हिडिओ टाकले ना कुठं? श्रेयसने व्हिडिओ टाकले तिथं, तर तुम्ही जाऊन बघू शकता. आता मी सध्या आलो आहे कॅनोलला. हो, एकीकडे आम्ही इकडे पोहा येत होतो, तुम्हाला दाखवत होतो, इथं काही दाखवा नाही, एकच मिनटं. एकीकडे मी कॅनोला इकडे पोहा येत होतो, पण आता काही पाणी नाही कॅनोला अजिबात. हे दाखवू, हे बघा आता कॅनल.
सॉरी सॉरी सॉरी, हां आता आता सॉरी सॉरी. हो हो, त्यांनी अं, येतोय का आता आवाज? हां आता येत असेल. ते चुकून ॲडिओवर माझं बटन क्लिक झालं. तर अं, तुम्हाला तिथे एक इन्स्टाची व्हिडिओ टाकून देईन मी, त्याने एखादी बनवलेली, आणि त्याचं इन्स्टाची I D पण तुम्हाला ह्याच्यामध्ये देऊन टाकेन. तर बघू शकता आता अं, आता आमच्या इथला परिसर दाखवतो तुम्हाला मी एक. हे बघा, याच्यामध्ये एक मिनिट श्रेयस दाखवतो. हे बघा, शूटिंग चालू आहे. राहू तरी तो म्हणतोय आता राहू द्या राहू द्या म्हणतोय. आता तुझी व्हिडिओ करणार नंतर अं, माणसांना कसं मग प्रमोट करणार तू? लाईक तुझं प्रमोशन चालू आहे इथं एवढं लाईव्हमध्ये आणि तुला का नाही नाही म्हणतोयस. अरे पोर कुठे गेली, गायब झाली? हां हे बघ आता बघू शकता. हे बघ आता आता आपण आलतो मुळात मुळात आपण आलतो अं, इकडं. हे तर प्रॅक्टिस चालू आहे इथं. अं, हे बघा, युवा पिढी भरतीसाठी तयारी करते, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे डाव्या साईडला आकाश कुंभार. बघू शकता की ही पोरं आता भरतीची तयारी करायला चालली. हे बघ, तर आपण पण थोडं पळूया आता जरा. हे बघ, ते गेले सगळे पुढे गेलेत, आपण खूप माग राहिलो. तर आपण पण जाऊया आता पुढं. धन्यवाद चार लाख. काय आवाज येत नाहीये? हो येतोय ना आता. हम्म.
तर मुलं आता भरतीची तयारी करतात, पोलीस आणि मिलिटरीची. ते आता गेली पुढं होत जास्त. आपण आलतो त्यांच्यावर, तर आपल्याला काय पळायचं नाही जवळ. खूप दिवस झालं रनिंग केलं नाही, त्यामुळे आपला चालत जाऊया. हे बघा आमचं तुम्हाला गावचा परिसर दाखवतो. ते उंचावर नाही आपण आता, तरी पण हे बघा सगळीकडे हिरवं हिरवंच आहे. हा तो माझ्यासोबत जो एडिटर होता तो गेला पुढं, त्या तो त्या मुलांची व्हिडिओ काढतोय. तो जो आता जो व्हिडिओ जो बनवला ती पण व्हिडिओ माझ्या ह्या youtube चॅनलवर टाकेन, त्याने जे एडिट केलेली, म्हणजे तुम्हाला समजेल थोडंसं की तो एडिट करतो. आणि त्याच्या काय व्हिडिओ पण माझ्या व्हिडिओमध्ये ॲड करीन, जेणेकरून तुम्हाला कळेल की त्याच्या व्हिडिओ कसा बनवतो. एकच मिनटं, तो गेला. हे बघ, हे बघ, इकडे ट्रेनिंग चालू आहे त्यांचं. एक मिनिट, आता ह्या मुलांचं ट्रेनिंग चालू आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा, दिसलं का सिनेमॅटिक एडिटर? हे बघा, हे बघा, हा असतो सिनेमॅटिक एडिटर. हे मुलं आता प्रॅक्टिस चालू आहे यांची. हे बघा, हे बघा, सिनेमॅटिक शूटिंग चालू आहे. हे यांचे कोच. हे बघा आकाश कुंभार.
तिथनं हा तसं थांबून तसं वळव.
सोहन घोरपडे सगळ्यात पाठीमागे आहेत.
तिथं थांब तसं परत वळवली की अरे इकडून असं गेलं की वळव की सगळे पोरं घ्या.
तिथं कुठं?
एक एक तिथनं पळताना स्टार्ट बघ की.
इथं थांबतो.
ठीक आहे की ठीक आहे की व्हिडिओ काय करता का?
कुठली?
हे बघा, आता सिनेमॅटिकमधनं आपल्याला मागं सरकायला लावले, त्यांच्या एडिटिंगला त्रास होतोय.
जोरात ओम जोरात फुल ताकद ताकद लाव फुल पंजाब जोरात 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 जोरात.
तर बघू शकता कशी भरतीची तयारी चालू आहे एकदम. तर आता आपल्याला मेसेज येतोय तुमचा डेटा संपलेला आहे, आपण शिफ्ट होतो दोन मिनटं. थोड्या वेळासाठी आपली व्हिडिओ थोडीशी स्टॉप झाली ती, कारण आता जिओवाले म्हटले की तुमचं नेट संपलं आहे आता. मग म्हटलं आपण थोडं शिफ्ट हो. हे बघ भरतीची तयारी, प्रॅक्टिस करताना मुलं.
चल लवकर पटकन. ओम
हे बघा ट्रेनर आकाश कुंभार, हेच आहे ते यांचे ट्रेनर. हे बघा थोडंसं नेट शिफ्टिंग करण्याच्या वेळेस ते थोडंसं
टाक रे ओम जोरात
लाईव्ह ऑफ झालं होता.
करण्या त्याला वाटतं
तर बघू शकता, हा बघा जोरात.
सरळ पळ, सरळ पळ, पळ मायरा लवकर आलो बघ.
हे बघा गोजेगावचा हिंद केसरी संजय, गोजेगावकरांचा हिंद केसरी संजय. गोट्याचा संजय कुठे आहे रे? संजय आता बेळगावला आहे. हे बघा बैल एकेकाळी हा गोजेगावमध्ये होता, आता सध्या बेळगावमध्ये येतो.
आपण वरनं जाऊया, वरनं व्ह्यू बघूया. अरे माघारी जाणार होय परत. सॉरी शक्तिमान, चुकून तुमच्या व्हिडिओमध्ये आलो. आणि व्ह्यू आहे ना, व्ह्यू हे असं घ्यायचं, असं असं.
साईडला काढ. हा.
ओके, हे असे सगळे आले पाहिजेत. हो, बरोबर जाणार आहे.
हो, दोन येतात, तीन येतात.
हां हां ओके ओके. चला आता आपण थोडंसं वरनं दाखवूया तुम्हाला, वरनं व्ह्यू दाखवतो गावचा. एकच मिनिट, इथं आपण वरती आलो. एकच मिनिट, वरचे व्ह्यू दाखवतोय बघा. दमलो होतो मी. हे बघा, हे बघा जरंडेश्वर
चल खाली, वाकू नको, खाली चल.
डोंगर बघू शकता. तुम्हाला दम आला झाले. हे बघा व्ह्यू बघा तुम्ही. ओके, काय ते झालं आपल्या कॅमेरा. तेरा मिनिटांतर अचानक स्ट्रीम, तेरा मिनिटांतर अचानक स्ट्रीम स्टॉप झाली वाटतं.
चल खाली.
किती एक राहील ना आता? चल मी पण एंड करतो आता.
गुडघ्यावर हात ठेवू नको, गुडघ्यावर हात ठेवू नको. चल खाली.